आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वडिलांना काय सांगू हे शेवटचं वाक्य आणि नंतर सन्नाट्यात बुडालेलं एक गाव, एक कुटुंब आणि शून्यात हरवलेली एक 3 वर्षाची चिमुरडी. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातलं Tandulwadi इथे हर्षल अशोक पाटील नावाच्या 39 वर्षांच्या अभियंत्याने गळफास घेऊन जीवन संपवलं. त्याच्या शेवटच्या शब्दांमध्ये होता एक आक्रोश. शासन पैसे देत नाही, वडिलांना काय सांगू, असं तो मित्रांना म्हणायचा. कोण होता हर्षल? त्याने जीवन का संपवलं? सरकारवर आरोप खरा आहे का? हे या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. Harshal Patil एक शिक्षित मेहनती अभियंता. 10वीपर्यंत गावात शिक्षण घेतलं, नंतर त्यानं पुढचं शिक्षण कोल्हापुरात घेतलं. राज्य सरकारच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावागावात घरपोच पाणी पोहोचवणाऱ्या योजनेत तो सहभागी झाला होता. आपलं गाव, आपली माणसं, त्यांना पिण्याचं पाणी मिळावं म्हणून त्याने झटून काम केलं. मित्रांकडून पैसे उधार घेतले, स्वतःच्या हिस्स्याची जमीन देखील विकली. परंतु शासनाकडे त्याचं 1 कोटी 40 लाख रुपयांचं बिल तब्बल वर्षभर थकीत होतं. या कामासाठी त्याने 65 लाखांचं कर्ज घेतलं होतं. विश्वास विकून कर्ज घेऊन हर्षलने सरकारी कामं पूर्ण केलं होतं. मात्र सरकारने बिल थकवल्याचा आरोप Jayant patil आणि हर्षलच्या गावातील नागरिकांनी केला आहे. पण त्या बदल्यात शासनाने हर्षलला काय दिलं तर सातत्याने विनंती, फोनाफोनी, पत्रव्यवहार. शेवटी हर्षलने काही मित्रांकडे मन मोकळं केलं. शासन पैसे देत नाही, लोक तगादा लावतायत, आत्महत्या करतो, पण वडिलांना सांगू नका. कोणताही तरुण असा निर्णय सहजासहजी घेत नाही. पण जेव्हा एक माणूस सरकारच्या दरवाजात वर्षभर हात जोडून उभा असतो आणि त्याला एक उत्तर देखील मिळत नाही, तेव्हा त्याच्या आशेचं झाड कोसळतं आणि आज हर्षलने त्याच झाडावर त्याने आयुष्याच्या शेवटाची दोरी बांधली. कंत्राटदार संघटनेच्या मते हर्षलने जे काम केलं आहे ते पूर्ण झालं आहे, पण शासन निधी देत नव्हतं. जलजीवन मिशन योजनेखाली अनेक अभियंत्यांनी, छोट्या कंत्राटदारांनी अर्ज काढून कामं केली, पण गेल्या अनेक महिन्यांपासून निधीच नाही. त्यांचंच एक उदाहरण म्हणजे Harshal Patil. तर ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष म्हणतात, काम झाल्यावरही पैसे दिले जात नाहीत आणि मग हेच अभियंते कर्जाच्या तगाद्यात अडकून मृत्यूचा मार्ग निवडतात. Jayant patil यांनी देखील गंभीर सवाल उपस्थित केला आहे. सरकारच्या रोजगार देण्याच्या खोट्या आश्वासनांना कंटाळून सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं कंत्राटदारीकडे वळली. स्वतःच्या कष्टाच्या जोरावर आपलं विश्व निर्माण करू पाहणाऱ्या युवकांच्या स्वप्नावर सरकारने पाणी फेरलं. राज्य शासनाने निवडणुका जिंकण्यासाठी तिजोरीत पैसे नसताना विविध कंत्राटाचे वाटप केले. आज थकलेली बिले घेण्यासाठी राज्यातील कंत्राटदार सरकारच्या दारात याचना व आंदोलनं करत आहेत. ही एका खात्याची परिस्थिती नसून सर्वच खात्यांची परिस्थिती आहे.
एका कंत्राटदारावर केवळ एक घर चालत नसून त्याच्यावर अनेक कामगारांची कुटुंबेसुद्धा अवलंबून असतात. याचे सरकारला कसलेही भान राहिलेले नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांप्रमाणे कंत्राटदारांच्या आत्महत्यांची मालिका सुरू होईल अशी मला भीती वाटते. आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे सरकारची यात भूमिका काय आहे? तर सरकारने आपले हात वर केले आहेत. पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री gulabrao patil म्हणाले, Harshal Patil यांच्या नावावर कुठलंही काम नाही, तसंच त्या योजनेवर कुठलंही बिल प्रलंबित नाही. सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी कामं घेतलेली असावीत, मात्र त्याची जिल्हा परिषदेकडे नोंद नाही, असे स्पष्टीकरण मंत्री gulabrao patil यांनी दिलं. मग प्रश्न असा आहे, जी व्यक्ती शासनाचं काम करते, गावागावात पाणी पोहोचवत असते, ती जर तुमच्या नोंदीत नसेल तर तुमची नोंदच अपूर्ण आहे की तुमची नजरेतच कमतरता आहे? आज हर्षल नाही, पण त्याची पत्नी, त्याची 3 वर्षांची मुलगी, वृद्ध आई-वडील हे सारे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. शासनाने जर वेळेवर निधी दिला असता तर कदाचित एका पिढीचं भविष्य वाचलं असतं. पाणी गावात आलं, पण हर्षलच्या घरातून एक आधारच वाहून गेला. आज प्रश्न फक्त हर्षलचा नाही, प्रश्न आहे त्या प्रत्येक तरुण अभियंत्याचा ज्याने आशेवर सरकारचं काम उचललं. प्रश्न आहे सरकारच्या वेळेवरच्या निष्काळजीपणाचा हिशोब कोण देणार?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.